नमस्कार, आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. एक असा विषय जो खरं तर प्रत्येक स्त्रीच्या आयुष्याशी जोडलेला आहे आणि तो म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य. चला तर मग सुरुवात करूया. अच्छा, आता हे वाक्य बघा. अहो बघतील, ऐकलंय ना? आपल्यापैकी कित्येकांनी हे ऐकलं असेल किंवा कदाचित स्वतःच म्हटलं असेल. म्हणजे जेव्हा पैशांच्या निर्णयाची वेळ येते तेव्हा अहो बघतील म्हणून विषय सोडून देणं खूप सोपं वाटतं, नाही का? एकदम सोयीचं. पण एक क्षण विचार करूया, आजची ही सोय उद्या आपल्यासाठी सगळ्यात मोठी गैरसोय तर नाही ना बनणार? हे बघा, घरातल्या स्त्रिया आहेत ना, बचत आणि काटकसर करण्यात एकदम एक्सपर्ट असतात. म्हणजे महिन्याचा सगळा हिशोब, खर्च कसा चालवायचा यात त्यांचा हात कोणीच धरू शकत नाही, हे तर खरंय. पण जेव्हा गोष्ट येते लांबच्या गुंतवणुकीची, म्हणजे लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटची, तेव्हा मात्र अनेक जणी कुठेतरी मागे पडतात. आणि नेमका इथेच आपल्याला बदल घडवायचा आहे. कारण फक्त पैसे वाचवून म्हणजे सेव्हिंग करून आता चालणार नाहीये. ते पैसे योग्य ठिकाणी गुंतवून वाढवणं हे सुद्धा तितकंच किंबहुना जास्त महत्वाचं आहे. सो आता वेळ आली आहे ती या बचतीला गुंतवणुकीमध्ये बदलण्याची. पण एक गोष्ट आहे, एक मोठा अडथळा आहे आपल्यासमोर, जो आपल्या निर्णयाची किंवा आपल्या वेळेची वाट बघत बसत नाही, आणि तो म्हणजे महागाई. हे बघा, महागाई काय किंवा आपलं भविष्य काय, ते कुणासाठी थांबत नाही. आज आपण जे पैसे बँकेत एकदम सेफ आहेत म्हणून ठेवले आहेत ना, त्यांची व्हॅल्यू, त्यांची किंमत वाढत्या महागाईमुळे उद्या कमीच होणार आहे. म्हणजे विचार करा, आर्थिक बाबतीत काहीच न करणं, शांत बसणं हे एक प्रकारे आपलं स्वतःचंच नुकसान करून घेण्यासारखं आहे, नाही का? तर मग प्रश्न येतो की हा दृष्टिकोन बदलायची नक्की गरजच काय आहे? फक्त महागाई हे एकच कारण आहे का यामागे? तर नाही, अजिबात नाही. याचा मागे एक खूप मोठं आणि त्याहूनही महत्त्वाचं कारण आहे. आणि ते कारण आहे स्वतःचे निर्णय घेण्याची क्षमता आणि त्यातून मिळणारी आपली स्वतःची एक ओळख. कारण बघा, आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे फक्त पैसे कमवणं इतकंच नाहीये. खऱ्या अर्थाने आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे काय? तर आपल्या पैशांचे निर्णय आपण स्वतः घेणं, आपलं फायनान्शियल प्लॅनिंग आपण स्वतः करणं. आणि जेव्हा आपण हे करतो ना, तेव्हा फक्त एक सुरक्षितता, एक सिक्युरिटीज मिळत नाही, तर त्यासोबतच आपली एक अशी ओळख तयार होते जी कोणावरही, अजिबात कोणावरही अवलंबून नसते. आता आपल्याकडे स्त्रीधन ही एक संकल्पना आहे जी खूप जुनी आहे. पण होतं काय की आपण स्त्रीधन म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? सोन्याचे दागिने किंवा फार तर एखादी प्रॉपर्टी. आपण त्याचा अर्थ इतकाच मर्यादित ठेवला आहे. पण आता खरंच या पारंपरिक विचारांच्या थोडं पुढे जायची वेळ आली आहे. इथे बघा, पारंपरिक आणि आधुनिक गुंतवणुकीतला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. म्हणजे सोनं ही नक्कीच एक चांगली पारंपरिक गुंतवणूक आहे, यात काहीच वाद नाही. पण आजच्या काळात जर बघितलं तर म्युच्युअल फंड्स असतील, शेअर्स असतील, हे असे पर्याय आहेत जे आपली संपत्ती जास्त वेगाने वाढवू शकतात.
आणि गंमत माहितीये काय? घरात रोज संध्याकाळी एक प्रश्न न चुकता विचारला जातो, आज जेवायला काय बनवू? बरोबर? मग मला सांगा, आपल्या कष्टाच्या पैशाचं काय करायचं? हा इतका महत्वाचा प्रश्न का विचारला जात नाही किंवा का टाळला जातो? म्हणूनच सगळ्यात महत्वाचा मुद्दा हाच आहे. एकतर पैशांबद्दल बोला, घरात चर्चा करा, प्रश्न विचारा किंवा मग सरळ स्वतःच निर्णय घ्यायला शिका. सुरुवात अगदी लहान असली तरी चालेल, पण ती सुरुवात करणं, ती पहिली पायरी उचलणं हे खूप गरजेचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी या सगळ्या चर्चेचं सार एका खूप महत्वाच्या विचारात आहे. आपल्याकडे स्त्रियांना घराची लक्ष्मी असं म्हटलं जातं, नाही का? आणि ही खरंच खूप सुंदर आणि आदराची भावना आहे. तर मग विचार करा, जर घराची लक्ष्मी म्हणून मान मिळत असेल तर त्या लक्ष्मीचा म्हणजे आपल्या पैशांचा हिशोब ठेवण्याचा अधिकार आणि कर्तव्य हे सुद्धा आपलंच आहे. हे नेहमी लक्षात ठेवा की आर्थिक स्वतंत्रता हीच खरी ताकद आहे, खरी शक्ती आहे.